हाय. हाय. हॅलो. हॅलो. तर चला मुलांनो, आपण एक आज नवीन खेळ खेळूया.
हो सर.
तर या टेबलवर काही मणी दिसत आहेत, जे दोन रंगाचे मणी दिसतात. कोणकोणत्या कलरचे मणी दिसतात तुम्हाला?
पिवळा आणि निळा.
निळ्या आणि निळा. आणि हे दोन्ही मणी इंग्रजी लेटर प्रमाणे, कोणत्या लेटर प्रमाणे दिसत आहेत? बिलकुल वाय मध्ये हे मणी ठेवलेले आहेत. तर बघा, खेळ कसा आहे तुम्हाला सांगतो. बघा, हे जे लाईन आहे, निळ्या जे मणी आहेत, या दिशेने आणि असे मणी किती येतात मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
असं आणि असं मणी किती आले? ठीक आहे. आता दुसऱ्या दिशेने असं आणि या दिशेने या मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
म्हणजे असं 7 आहे आणि असं सुद्धा 7 आहे. आता खेळ कसा आहे बघा, अट कशी आहे या खेळाची. याच्यातला एक मणी उचलायचा आहे, एक मणी उचलायचा आहे. उदाहरणार्थ मी हा उचलला, हा उचलला. आता याही दिशेने 7 आले पाहिजे आणि याही दिशेने 7 आले पाहिजे. मोजा बरं एकदा, येतात का?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
7 आलेच नाही. बरं, त्या दिशेने मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
म्हणजे इकडे 6 आणि तिकडे 7. आपलं चुकलं, इकडे 7 यायला पाहिजे होता ना. आणि असं एक नियम असाही आहे, मणी उचला आणि दुसरे मणी तुम्ही उचलून कुठेही ठेवू शकता. दुसरे मणी उचलून तुम्ही कुठेही ठेवू शकता. इकडूनही 7 आले पाहिजे, इकडूनही 7 आले पाहिजे. कोण करते अगोदर?
मी सर.
हा हा, तर अनु तुम्हाला हा खेळ करून दाखवणार आहे. तर अनु, हा घे सुरू. जर नाही आलं तर मी सर्वात शेवटी तुम्हाला हे पोळं सोडून दाखवणार आहे. मग बरं, 7 येतात का?
1, 2, 3, 4, 5, 6.
6 झाले. 7 पाहिजे ना आपल्याला.
4, 5, 6.
6 नाही आले ना. चला, अजून कोण दाखवता करून? हा, कोण प्रयत्न करून दाखवा. चला. हा, आता हा जगदीश तुम्हाला करून दाखवणार आहे म्हणते. हा चल जगदीश, एक काढायचं आणि दुसरे मणी कोणत्याही कुठेही उचलून ठेवायचं.
अरे.
ठीक आहे, एक काढला.
1, 2, 3, पाच, सहा.
नाही, सहा चालेल ना बाबा. आणि बस तिकडून मोजून पाय, सात येतात का?
एक.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
नाही, आपल्याला सात पाहिजे ना, दोन्ही बाजूला सात पाहिजे.
अरे मनी नाही दिसत.
ठीक आहे, जा. ठीक आहे. हा, तर अभिजित आता तुम्हाला करून दाखवतो म्हणते. चला. हा.
तो मनी ना
ठीक आहे, एक काढला, एक पिवळा वाला मणी काढला. ठीक आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
अरे वा, तिकडे मोज आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
अरे वा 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 वा. बहुत बढिया, बहुत बढिया, बहुत बढिया, बहुत बढिया, बहुत बढिया. छान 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 छान.